हे स्वर्गीय पित्या, मी तुझ्या कृपेच्या सिंहासनासमोर नम्रतेने आणि कृतज्ञतेने येतो. प्रभु येशू ख्रिस्ताद्वारे मला मिळालेल्या तारकासाठी आणि तुझे वचन, जे माझ्या पावलांसाठी दिवा आणि माझ्या मार्गासाठी प्रकाश आहे, त्यासाठी तुला धन्यवाद देतो. तू गोंधळाचा नव्हे तर शांततेचा, सत्याचा आणि स्पष्टतेचा देव आहेस. आज मी तुझ्या परिपूर्ण इच्छेपासून मला दूर नेणाऱ्या प्रत्येक आत्म्याला नाकारतो. शक्तिशाली येशू ख्रिस्ताच्या नावाने माझ्या मनाला काळोखात ढकलणाऱ्या आणि माझ्या विवेकबुद्धीला अस्पष्ट करणाऱ्या गोंधळाच्या आत्म्याविरुद्ध मी उभा राहतो. प्रभु, तुझ्या ज्ञानाने माझे विचार भरून टाक, माझे हृदय शुद्ध कर, जेणेकरून मी तुझा आवाज स्पष्टपणे ऐकू शकू. प्रत्येक आध्यात्मिक धुकं आता नाहीसं होऊ दे आणि पवित्र आत्मा माझा दिशा दाखवणारा कंपास आणि माझ्या पावलांना मार्गदर्शन करणारा प्रकाश होऊ दे. सर्वशक्तिमान देवा, मी त्या मध्यमपणाच्या आत्म्यालाही नाकारतो जो मला आळशीपणात, निष्क्रियतेत आणि आध्यात्मिक शिथिलतेत कैद ठेवू पाहतो. तू मला शेपटी नव्हे तर डोकं बनवलंस आणि तुझ्या राज्याच्या उत्कृष्टतेत चालण्यासाठी मला बोलावलं आहेस. माझ्यातील भीती, शंका आणि आत्मसंतोषाच्या साखळ्या तोड. मला बळ, धैर्य आणि चिकाटी दे, जेणेकरून तू माझ्या आयुष्यावर ठेवलेल्या बोलावणीची पूर्तता करू शकू. प्रिय पित्या, मी घोषित करतो की मी येशू ख्रिस्तामध्ये मुक्त आहे, पवित्र आत्म्याद्वारे नूतनीकरण झालो आहे आणि विजयात चालण्यासाठी बोलावलेलो आहे. तुझं अभिषेक माझ्यावर उतरू दे, जेणेकरून मी स्पष्टतेत, शहाणपणात आणि उत्कृष्टतेत चालू शकू. मला एक विश्वासू साक्षीदार बनव, जो विवेक आणि सामर्थ्याने परिपूर्ण असेल, आणि मी जे काही करतो ते तुझ्या पवित्र नावाला गौरव देईल. मी ही प्रार्थना शक्तिशाली येशू ख्रिस्ताच्या नावाने करतो. आमेन.